हाय फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओच्या माध्यमातून त्रिकोणी संख्या या घटकावर सविस्तर माहिती समजून घेतलेली आहे. आणखीन आपण त्याच्या पुढील व्हिडिओ म्हणजेच त्रिकोणी संख्या भाग दोन हा घेऊन आलेलो आहोत. म्हणजे ज्या काही तुमच्या शंका राहिल्या असतील त्या शंका याच्यातून सुटतील किंवा त्या निरसन होतील. पण जर समजा तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला प्लेलिस्टच्या माध्यमातून मिळेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, ती तुम्ही अवश्य ओपन करा आणि ती माहिती समजून घ्या. म्हणजेच आपल्याला याच्यावर आधारित जे काही प्रश्न विचारलेले असेल ते आपण सहजरित्या सोडवू शकतो. ओके, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय समजून घेणार आहोत, क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराचे निमपट. दुसरा पॉइंट आहे एक पासून दिलेल्या नैसर्गिक संख्येपर्यंत बेरीज, ज्या काही संख्या दिलेल्या असतील इथून तर तिथेपर्यंत असलेल्या संख्यांची बेरीज आणि एक ते शंभर पर्यंत ज्या त्रिकोणी संख्या आहेत त्या आपण समजून घेणार आहोत. ओके, तर पहिला पहा, क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराची निमपट. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी समजा चार संख्या दिलेल्या आहे, तर चार संख्या दिली असता चार ही संख्या दिलेली आहे, क्रमाने येणारी संख्या कोणती आहे, पाच आहे. कोणती आहे, पाच आहे. मग चार आणि पाच यांचा काय करायचा, तर गुणाकार करायचा. चारा पंचे वीस. आता वीस गुणाकार आल्यानंतर त्याची काय करायची, निमपट करायची. निमपट करण्यासाठी छेद दोन किंवा भागिले दोन करायचं. बे एके बे आणि बेद आहे वीस, म्हणजेच दहा ही तुम्हाला त्रिकोणी संख्या मिळाली. कोणती संख्या मिळाली, त्रिकोणी संख्या मिळाली. मग दहा या त्रिकोणी संख्येचा पाया किती, तर कोणत्या संख्येला कोणत्या संख्येने गुणलं, तर चारला पाचने गुणलं, म्हणजे चार ही जी काही संख्या आहे ती या संख्येची काय आहे, पाया आहे. सिंपल आहे. पहा, जी संख्या दिली असेल त्या संख्येला पुढील क्रमवार संख्येने गुणणे आणि गुणल्यानंतर त्याची निमपट करणे, निमपट केल्यानंतर जी संख्या मिळालेली असेल ती संख्या म्हणजेच तुमची त्रिकोणी संख्या. क्लिअर झालं? पुढचं पहा, एक पासून दिलेल्या नैसर्गिक संख्येपर्यंत बेरीज. एक पासून, फॉर एक्झाम्पल एक पासून ज्या काही संख्या दिल्या असतील त्या संख्यांची तुम्हाला बेरीज करायची असते. समजा एक ते सात पर्यंत संख्या दिलेल्या आहेत, मग या संख्यांची बेरीज कशी कराल, तर त्यासाठी सूत्र आहे, ते आपण समजून घेणार आहोत. ओके, पुढे एक ते शंभर पर्यंत त्रिकोणी संख्या. आता एक ते शंभर पर्यंत त्रिकोणी संख्या कोणत्या? तर पहिली जी आपली त्रिकोणी संख्या आहे ती आहे एक. कोणती आहे? एक आहे. पहिली त्रिकोणी संख्या एक आहे. मग दुसरी कोणती, तिसरी कोणती, चौथी कोणती? तर एक ते शंभर पर्यंत त्रिकोणी संख्या किती आहेत ते आपण समजून घेणार आहोत. शॉर्ट मध्ये समजून घेऊया. तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, ती ट्रिक्स वापरून तुम्ही पुढील त्रिकोणी संख्या मिळवू शकता. एक ते शंभर पर्यंत एकूण तेरा त्रिकोणी संख्या आहेत. किती आहेत? तेरा. त्या कोणत्या? तर सुरुवात आपण करतोय. पहिली त्रिकोणी संख्या आहे एक. ओके, कशी मिळवायची? तर क्रमानुसार येणाऱ्या संख्यांची बेरीज करत जायची. जसं की एक अधिक दोन बरोबर दोन आणि एक तीन, ही दुसरी त्रिकोणी संख्या मिळाली. पुढील त्रिकोणी संख्या मिळवण्यासाठी एक अधिक दोन अधिक तीन, त्यांची बेरीज तीन आणि दोन पाच आणि एक सहा, ही तिसरी त्रिकोणी संख्या मिळाली. ओके, पुढे काय करायचं? एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, त्यांची बेरीज करायची. एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा आणि चार दहा, ही तुम्हाला चौथी त्रिकोणी संख्या मिळाली. ठीक आहे, अशीच क्रिया पुढे करत जायची, तुम्हाला पुढची त्रिकोणी संख्या मिळणार आहे पंधरा. ओके, मग हे करत असताना किंवा जर समजा तुम्ही ह्या पद्धतीने केलात की एक त्रिकोणी संख्या पहिली एक ही आहे, एक मध्ये क्रमाने येणारी दुसरी संख्या मिळवली तर तीन, तीन मध्ये क्रमाने येणारी मिळवली तर किती? चार आणि तीन सात मिळते का? तर नाही मिळत. म्हणून तुम्हाला ह्या पद्धतीने जर तुम्ही स्टेप व्यवस्थित करत गेलात तर तुम्हाला ज्या काही त्रिकोणी संख्या आहेत त्या त्रिकोणी संख्या व्यवस्थित मिळू शकतात. ओके, म्हणजेच एक ते शंभर पर्यंत एकूण तेरा ह्या त्रिकोणी संख्या आहेत. क्लिअर झालं? आता पहा त्रिकोणी संख्यावर कसे प्रश्न विचारले जातात, तर या ठिकाणी पाहू शकता चौदा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? तोच प्रश्न असा विचारला जाऊ शकतो, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक चौदा पर्यंत असणाऱ्या संख्यांची बेरीज. तिसऱ्या प्रकारचा विचारला जाऊ शकतो, एक पासून चौदा पर्यंत सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? आता हे जर तुम्हाला मिळवायचं असेल तर त्यासाठी एक सूत्र आहे, शॉर्ट मध्ये आपण काढू शकतो, एन गुणिले कंसात एन अधिक एक कंस पूर्ण छेद दोन, या सूत्राचा वापर करून तुम्ही त्रिकोणी संख्या मिळवू शकता. ऑलरेडी तुम्हाला पाया दिलेला आहे, पाया जर दिलेला असेल तर त्याच्या क्रमाने येणारे म्हणजेच या सूत्रानुसार आपण या ठिकाणी किंमत ऍड करतोय, एन म्हणजेच किती? नैसर्गिक संख्या चौदा. ओके, आता एन गुणिले काय सांगितलेलं आहे कंसात चौदा अधिक एक छेद दोन, क्रिया करायची चौदा अधिक एक बरोबर पंधरा छेद दोन. पा बे एक बे, बे साते चौदा म्हणजे सात गुणिले पंधरा, उत्तर आलं पंधरा गुणिले सात म्हणजेच किती, पंधरा साते एकशे पाच, उत्तर मिळालं एकशे पाच. ही तुमची त्रिकोणी संख्या मिळाली. कोणती संख्या मिळाली? त्रिकोणी संख्या मिळाली. लक्षात आलं का? खूप सिंपल आहे. समजा तुम्हाला या ठिकाणी फक्त आपण थोडासा बदल करतोय. समजा या ठिकाणी तुम्हाला सतरा पाया असणार त्रिकोणी संख्या मिळवायची आहे तर काय कराल, तर या ठिकाणी फक्त काय करायचं, किमतीमध्ये तुम्हाला बदल करायचा आहे. चौदा ऐवजी काय कराल तुम्ही, सतरा घ्या. या ठिकाणी सतरा अधिक एक बरोबर म्हणजेच या ठिकाणी ज्या काही बेरजा असतील त्या बेरजा तुमच्या बदलतील. सतरा अधिक एक बरोबर गुणिले अठरा, जी काही क्रिया असेल ती करायची, म्हणजेच बे एक बे, बे नवे अठरा, मग सतरा गुणिले नऊ जो काही गुणाकार असेल तो गुणाकार म्हणजेच तुमची येणारी त्रिकोणी संख्या. ओके, पुढे पहा, पुढचा प्रश्न आहे एकशे एकाहत्तर या त्रिकोणी संख्येचा पाया किती. या ठिकाणी ऑलरेडी पाया दिलेला होता, पायावरून आपण त्रिकोणी संख्या मिळवली. या ठिकाणी त्रिकोणी संख्या दिलेली आहे, त्रिकोणी संख्या दिलेली असता तुम्हाला पाया मिळवायचा आहे. पाया मिळवण्यासाठी क्रिया काय करायची तर समजून घ्या, जी काही संख्या दिलेली आहे त्या संख्येची दुप्पट करून घ्यायची. दुप्पट करण्यासाठी गुणिले दोन, एकशे एकाहत्तर गुणिले दोन बरोबर त्यांचा गुणाकार आला बे एक बे, बे साते चौदा, चौदाशे चार, एक हातच्या बे एक बे आणि एक तीन, म्हणजेच तीनशे बेचाळीस हा तुमचा गुणाकार आला. ओके, तीनशे बेचाळीस गुणाकार आल्यानंतर तीनशे बेचाळीस ही संख्या एखाद्या संख्येची वर्गसंख्या आहे का? नाही. मग त्याच्यापेक्षा लहान असणारी जी काही वर्गसंख्या असेल ती शोधायची. तीनशे चोवीस ही वर्गसंख्या आहे. मग तीनशे चोवीस या संख्येची वर्गमूळ संख्या कोणती? वर्गमूळ. आता आपण वर्ग कसे काढायचे हे आपण सविस्तर घेतलेलं आहे. मग तीनशे चोवीस ही जी काही संख्या आहे ही संख्या चौदा या संख्येची वर्गसंख्या, अठरा सॉरी अठरा या संख्येची वर्गसंख्या आहे. म्हणजेच काय तर एकशे एकाहत्तर या त्रिकोणी संख्येचा पाया किती आला तर अठरा आला. व्हेरीफाय करण्यासाठी तुम्ही करू शकता अठरा गुणिले एकोणीस छेद दोन ही क्रिया केल्यानंतर तुम्हाला उत्तर मिळणार आहे तुमचं. ओके, लक्षात आलं? खूप सिंपल आहे, अगदी सिंपल आहे, जर समजून घेतलं तर सोपा आहे. आणि म्हणून हा जो काही सूत्र आहे तो सूत्र लक्षात ठेवा. जर पाया दिला असेल तर ह्या पद्धतीने क्रिया करायची. जर समजा त्रिकोणी संख्या दिलेली असेल तर त्रिकोणी संख्या दिली असता तुम्हाला या पद्धतीने क्रिया करायची आहे. लक्षात आलं का? जर लक्षात आलं असेल तर सोडवण्यासाठी एक दोन उदाहरण तुम्हाला लिहून देतोय. पहा, समजा या ठिकाणी फक्त तुम्हाला संख्या वेगळी लिहून देतोय, ती संख्या लक्षात ठेवा आणि त्यानुसार तुम्ही ते उदाहरण सोडवा. समजा या ठिकाणी लिहिलेलं आहे एकशे एक्क्याण्णव या त्रिकोणी संख्येचा पाया किती? किती? एकशे एक्क्याण्णव या त्रिकोणी संख्येचा पाया किती? किंवा एकशे वीस त्रिकोणी संख्येचा पाया किती? एकशे वीस या त्रिकोणी संख्येचा पाया. ओके, काढता येईल ना? किंवा पुढचा घ्या, चव्वेचाळीस पाया असणारी त्रिकोणी संख्या. तीन उदाहरण दिलेले आहे, त्या तीन उदाहरणाच्या माध्यमातून तुम्ही तुम्हाला ह्या गोष्टी किती लक्षात आल्यात किंवा सांगितलेली माहिती किती समजली ह्या उदाहरणाच्या माध्यमातून तुम्ही तुमचा आन्सर मिळवू शकता. ओके, तर लवकरच भेटू आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने. तोपर्यंत टेक केअर.